नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सज्जनाशी सज्जन दुर्जनाशी दुर्जन, खरी आणि विश्वसनीय माहिती पाहण्यासाठी तुमच्या हक्काचं चॅनल ज्याचं नाव आहे गुरुजन. विद्यार्थी मित्रांनो, आज किती जिल्ह्यांचं पत्र निघालेलं आहे आणि एकंदरीत आता महाराष्ट्र राज्यामध्ये जे जिल्हे आहेत ज्यांचं पत्र निघालेलं आहे असे जिल्हे कोणते आहेत आणि असे कोणते जिल्हे आहेत की ज्यांचं अद्यापर्यंत पत्र निघालेलं नाही आहे. पस्तीस वर्षांपेक्षा जास्त व्हेरिफिकेशन अशा मुलांचं व्हेरिफिकेशन का होत नाही आहे? युजर I D आणि पासवर्ड विद्यार्थ्यांना नेमका कुठला वापरायचा आहे ज्या विद्यार्थ्यांचं व्हेरिफिकेशन अद्यापर्यंत देखील होतच नाही आहे अशा विद्यार्थ्यांसाठी. त्यानंतर जानेवारी, फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचा पगार आपल्या खात्यावरती नेमका कधी होणार आहे? जून महिन्यामध्ये जी नियुक्ती होणार आहे ती गोष्ट खरंच आहे का? आज उपायुक्तांची जी व्हॉइस कॉन्फरन्स झालेली आहे, व्हिडिओ कॉन्फरन्स झालेली आहे, तर त्यामध्ये विद्यार्थ्यांना आणि सा जिल्हा सहाय्यक आयुक्तांना नेमक्या कुठल्या सूचना देण्यात आलेल्या आहेत, आस्थापनांसाठी वेगळी काय प्रोव्हिजन करण्यात आलेली आहे, उन्हाळ्याच्या सुट्ट्यांमध्ये अटेंडन्स कशा पद्धतीने भरली जाणार आहे आणि ही अटेंडन्स कुणाच्या सहीने भरली जाणार आहे, उन्हाळ्याच्या सुट्ट्यांमध्ये विद्यार्थ्यांना नेमकी कोणती कामं करायची आहेत, या व्यतिरिक्त तुमच्या मनामध्ये असलेल्या सर्व प्रश्नांची उत्तरं आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, सर्वात आधी आपण हे बघूयात की आत्या अद्यापर्यंत शिक्षण विभागाच्या दृष्टिकोनातून किती जिल्ह्यांमध्ये विद्यार्थ्यांच्या नियुक्ती संदर्भामध्ये प्रश्न मार्गी लागलेला आहे. बघा, धुळे, जळगाव, सांगली, कोल्हापूर, लातूर, हिंगोली, अकोला, यवतमाळ, वाशिम, बुलढाणा, अमरावती, नंदुरबार, गडचिरोली, धाराशिव, भंडारा आणि पालघर जिल्ह्यामध्ये तुकाराम बाबा त्यांच्याशी बोललेले आहेत, ते म्हणले एक दोन दिवसामध्ये आम्ही पत्र काढू. या सगळ्या जिल्ह्यांमध्ये जे आहेत तर ते शिक्षण विभागाचं पत्र निघालेलं आहे. आणि मी जे हे जे शेवटी जिल्हे सांगितले दोन तीन, ज्यामध्ये वाशिम, अकोला, यवतमाळ, त्याच्यानंतर बुलढाणा आणि अमरावती हे जे जिल्हे आहेत तर त्यांचं पत्र उद्याला निघेल. ठीक आहे, आज त्यांची व्ही सी झालेली आहे तर मी त्याबद्दल तुम्हाला नंतर सांगतोच, परंतु ह्या सगळ्या जिल्ह्यांचं पत्र निघालेलं आहे. आता ह्या जिल्ह्याव्यतिरिक्त जे सगळे जिल्हे आहेत, उदाहरणार्थ नाशिक असेल, बीड असेल, सोलापूर असेल, तिकडे रत्नागिरी असेल, सिंधुदुर्ग असेल, पालघर, मुंबई, नवी मुंबई, पुणे अशा सगळ्या जिल्ह्यांमध्ये, मग ते रायगडसुद्धा असेल, त्याच्यामध्ये जालना, नांदेड, ह्या सगळ्या जिल्ह्यांची पत्र त्या ठिकाणी निर्गमित व्हायची राहिलेली आहेत. ह्याच्यामागचे दोन तीन कारणं असू शकतात की ज्या जिल्ह्यांमध्ये पत्र निघालेले त्या विद्यार्थ्यांनी सातत्यानं जिल्हा सहाय्यक आयुक्त कार्यालयावरती घेराव घालण्याचा प्रयत्न केला, त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न केला, जे शिक्षण अधिकारी होते त्यांच्याशी आपल्या ज्या वाटाघाटी होत्या त्या करण्याचा प्रयत्न केला, सर आम्ही उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये काम करू शकतो, आम्हाला खरंच याची आवश्यकता आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की ह्या जिल्ह्यांमध्ये तो प्रश्न सोडलेला आहे. सर्वात आधी तर मी भंडारा जिल्ह्याचं कौतुक करेल की त्यांनी फार फास्ट लवकर निर्णय काढला. त्याच्यानंतर धुळे असेल, जळगाव असेल, नंदुरबार जिल्हा असेल, या जिल्ह्यांचं खरंच करावं तेवढं कौतुक कमी आहे. आज मात्र अनेक जिल्ह्यांमध्ये पत्र निघालं, म्हणजे त्यामध्ये हिंगोली असेल, लातूर असेल, आता आमच्या वाशिमचा सुद्धा आज प्रश्न मार्गी लागला, त्याच्यामध्ये अकोला असेल आणि अमरावती विभागामधले सगळे जिल्हे, यवतमाळमध्ये सुद्धा काल अनुप चव्हाण सर होते त्या ठिकाणी गेलेले होते. कोल्हापूरचा आणि सांगलीचा प्रश्न जो होता तो तुकाराम बाबांनी मार्गी लावलेला आहे. गोंदियामध्ये सुद्धा प्रशिक्षणार्थी उद्याला कदाचित ते जिल्हा सहाय्यक आयुक्तांची भेट घेणार आहेत. त्यामुळं नाशिक, बीड, सोलापूर, त्याच्यानंतर नांदेड, जालना, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, मुंबई, नवी मुंबई, रायगड आणि त्याच्यानंतर पुणे, ह्या जिल्ह्यामध्ये ज्या ज्या मला वाटतं त्यामध्ये मग छत्रपती संभाजीनगरसुद्धा असेल, ज्या ज्या जिल्ह्यांमध्ये अद्यापपर्यंत पत्र निघालेलं नाही आहे अशा बांधवांना हात जोडून विनंती आहे की बाबांना तुम्ही एकदा जिल्हा सहाय्यक आयुक्त कार्यालयामध्ये जा तर खरी जा आणि त्यांना म्हणा की आम्हाला लेखी द्या की तुम्ही आम्हाला पत्र देऊ शकत नाही म्हणून. हे मुद्दामून विद्यार्थ्यांना जर त्रास होत असेल तर विद्यार्थीसुद्धा तेवढेच कारणीभूत आहेत मला असं वाटतं. आणि एकंदरीत संघटनेच्या बाबतीमध्ये आता फार बोलून झालं आहे, डोक्यावरनं पाणी गेलेलं आहे, त्यामुळे आता त्यावरती बोलण्यात काही अर्थ नाही. दुसरा प्रश्न, पस्तीस ज्यांचं वय आता प्रशिक्षणादरम्यान पूर्ण होत आहे अशा विद्यार्थ्यांचं व्हेरिफिकेशन होतच नाही आहे, मग त्यांचं नेमकं काय करायचं आहे? तर त्या संदर्भामध्ये आम्ही ज्या वेळेला जिल्हा सहाय्यक आयुक्त कार्यालयामध्ये विचारलं आणि त्यांनी व्ही सीमध्ये सुद्धा सांगितलं, तर अशा विद्यार्थ्यांना टॅब उपलब्ध करून देणार आहे. म्हणजे प्रशिक्षणादरम्यान ज्या विद्यार्थ्यांचं वय पस्तीस वर्ष पूर्ण होत होतं अशा सर्व विद्यार्थ्यांना रिजॉईनिंग मिळणार आहे. तुम्ही काही काळजी करू नका, ठीक आहे. ही काय म्हणता येईल की काळ्या दगडावरची पांढरी रेषा आहे, ठीक आहे. तुम्हाला शंभर टक्के नियुक्ती मिळेल, तुम्ही काही काळजी करू नका, तुम्ही ऑफलाईन पद्धतीनं जॉईन होऊन जा, ठीक आहे. त्याच्यानंतर युजर I D म्हणून त्यांनी आम्हाला आज सांगितलं की तुम्ही sir password user I D म्हणून आपण आधार कार्ड नंबरचा वापर करायचा आहे आणि पासवर्ड हा ए टू झेड विद्यार्थ्यांचा pass at the rate one two three P A double S at the rate one two three हा पासवर्ड सर्वांना यूज करायचा आहे. त्याच्यामधला जो पी आहे तो कॅपिटल आहे, ठीक आहे, आणि बाकी ए आणि डबल एस हे स्मॉल आहेत, ॲट the rate हा सिम्बॉल आहे, त्याच्यानंतर वन टू थ्री हे नंबर्स आहेत, ठीक आहे. तर अशा पद्धतीनं आपण हे आपला पासवर्ड वापरू शकतो. आता हा आधार नंबर आणि पासवर्ड वापरल्याच्या नंतर जरी आपल्याला लॉग इन झालं नाही तर त्यांनी काय सांगितलं की फॉरगेट पासवर्डवरती क्लिक करायचं आणि मग तेही जाई नाही झालं तर मग अशा परिस्थितीमध्ये तुम्हाला साईन अप करायचं आहे, ठीक आहे. काही विद्यार्थ्यांनी ऑनलाईन पद्धतीनं ज्यावेळेस योजना सुरू झाली होती तर त्यावेळेला त्यांनी दोन दोन तीन तीन वेळा फॉर्म भरले आणि मग त्याचं नुकसान असं झालेलं की एकाच विद्यार्थ्याचं तीन वेळा रजिस्ट्रेशन झालेलं असल्या कारणामुळे त्यांनी ते प्रोफाईल डिलीट केलेली आहे. त्यामुळे अशाच विद्यार्थ्यांना साईन अप करायचं आहे की ज्या विद्यार्थ्यांचं फॉरगेट ओ टी पी केल्याच्या नंतर सुद्धा ज्यांचं लॉग इन होत नाही आहे अशा किंवा पासवर्ड अपडेट होत नाही अशा विद्यार्थ्यांनी साईन अप करायचं आहे, बाकी कोणीही करायची आवश्यकता नाही आहे. आणि मग ती प्रोफाईल अपडेट केल्याच्या नंतर त्यामध्ये तुम्ही त्याची प्रिंट प्रिंटआउट काढून ठेवू शकता, तुमच्याकडे आवस असणं आवश्यक आहे. डोमेसाईल एक आवश्यक आहे, त्याच्यानंतर आधार एक मॅन्डेटरी आहे आणि तुमचे एज्युकेशनल डॉक्युमेंट्स जे आहेत ते सुद्धा तुम्हाला असणं गरजेचं आहे. बाकी बर्थ सर्टिफिकेट किंवा अन्य काही असतील तर जे जे कंपल्सरी डॉक्युमेंट्स आहेत तेवढे भरा, तुमच्याकडे जेवढे असतील तेवढे. बर्थ डॉक्युमेंट नसेल तर तुमच्याकडे तुम्ही शाळे शाळा सोडल्याचा दाखलासुद्धा त्याच्यामध्ये टी सी टाकू शकता आणि आपली प्रोफाईल अपडेट करा. प्रोफाईल अपडेट करणं म्हणजे फेसबुकची प्रोफाईल अपडेट करण्यासारखं आहे, त्याच्यामध्ये फारसं काही कठीण नाही आहे. आणि ज्या ठिकाणी एन ए पी एसचा तुम्ही एखाद्या योजनेचा लाभ घेतलेला आहे का त्या ठिकाणी नो करा. त्याच्यावरती आपण फार आधीच खूप सारे व्हिडिओ झालेले आहेत, मला असं वाटतं की ज्यांनी बघितले नाही ते झाकटपाडे आहेत, याच्यामध्ये काही शंका नाही.
त्याच्यानंतर दुसरा प्रश्न आहे की आज जी व्ही सी झालेली आहे त्यामध्ये उपायुक्तांनी जिल्हा सहाय्यक आयुक्तांना नेमके कोणत्या सूचना दिल्या आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो बघा, जे उपायुक्त आहेत त्यांनी सरळ सरळ सर्व जिल्हा सहाय्यक आयुक्तांना सांगितलं की ए टू झेड प्रशिक्षणार्थ्यांना जॉईनिंग करून घेण्याची तारीख ही एकतीस तारीख आहे. एकतीस तारखेनंतर कोणत्याही प्रशिक्षणार्थी बांधवाला पुन्हा जॉईन करून घेता येणार नाही. त्यामुळं मला असं वाटतं की हे अद्यापर्यंत जे आपल्याला सांगत होते ना की जून महिन्यामध्ये तुम्हाला जॉईनिंग देऊ, ते हे सगळं हवे हवेमध्येच गोळीबार यांचा सुरू होता. मला असं वाटतच नाही की ते काहीतरी स्वतःच्या बुद्धिमत्तेनं किंवा एक विद्वान माणूस जसा असतो की जसं क्लास वन ऑफिसर म्हटल्याच्या नंतर आपण यांच्याकडनं अपेक्षा करतो की ही इतकी हुशार माणसं असायला पाहिजे, मला नाही वाटत की ते. आणि आपले प्रशिक्षणार्थी बांधवसुद्धा जे जी आर वगैरे आपण टाकतो ते ते वाचत नसल्या कारणामुळे ज्या वेळेला हे कम्युनिकेशनसाठी जातात जिल्हा सहाय्यक आयुक्त कार्यालयामध्ये ते फार इफेक्टिव्ह होत नाही. त्याच्यामागचं कारण एक असतं की understanding of the particular subject ही खूप महत्त्वाची आहे, ज्यामध्ये आपण कुठेतरी कमी पडतोय असं मला वाटतं. त्याच्यानंतर उन्हाळ्यामध्ये अटेंडन्स कोण भरणार आहे? तर विद्यार्थ्यांनो अटेंडन्स हे भरण्याची जबाबदारी प्रशिक्षणार्थी बांधवांवरतीच येणार आहे. मुख्याध्यापकांची सही आपण त्याच्यावरती घेऊ शकतो किंवा आस्थापना प्रमुखांची सहीसुद्धा त्या अटेंडन्सवरती घेऊ शकतो, याच्यामध्ये काही शंका नाही. आणि आपल्याला कोणती कामं करायची आहेत तर हे शिक्षण विभाग या संदर्भामध्ये संपूर्ण सूचना आपल्या प्रशिक्षणार्थी बांधवांना देणार आहेत. आता मला फक्त एक एक म्हणायचं आहे की ज्या विद्यार्थ्यां ज्या जिल्ह्यांमध्ये अद्यापर्यंत पत्र निघालेलं नाही आहे अशा सर्व प्रशिक्षणार्थी बांधवांनी जिल्हा सहाय्यक आयुक्त कार्यालयामध्ये जावं, त्यांच्यासोबत बोलावं, त्यांच्यासोबत चर्चा करावी आणि ह्या जॉबची तुम्हाला खरंच का आवश्यकता आहे. आम्ही पाच महिन्याचा कार्यकाळ वाढवून घेताना प्रचंड तपस्या केलेली आहे, प्रचंड मेहनत केलेली आहे, खूप आंदोलनं केलेली आहेत. उपाशी राहून आम्ही मुंबईच्या आझाद मैदानावरती असेल, देहू ते मुंबई पायी चालणी असेल, तालुक्याच्या ठिकाणी, जिल्ह्याच्या ठिकाणी आमदार, खासदार, विधान परिषद, विधानभवनामध्ये हा विषय मांडायला लावला, अख्खं अधिवेशन आम्ही गाजवलं. ह्या सगळ्या गोष्टी जर आपण त्यांच्यापर्यंत चांगल्या व्यवस्थित पद्धतीने जर मांडल्या तर मला असं वाटतं की निश्चितच जिल्हा सहाय्यक आयुक्त कार्यालयामध्ये तुमच्या सर्व मागण्यांचा अतिशय चांगल्या सकारात्मक पद्धतीनं ते विचार करू शकतात आणि तुम्हा सर्वांना न्याय देऊ शकतात. याबद्दल तुम्हा सर्वांना काय वाटतं कमेंटमध्ये लिहू शकता. काळजी घ्या स्वतःची आणि लवकरात लवकर जॉईनिंग करण्याच्या दृष्टिकोनातून प्रयत्न करा भावांनो, ही नम्र विनंती. जय हिंद.